आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. Ratnagiri तालुक्यातील वाटद खंडाळे येथे एमआयडीसी झाली पाहिजे याची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असल्यामुळेच मी येथे सभा घेऊन शेतकऱ्यांना विश्वास देण्यासाठी आलो आहे, असं मत राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केली आहे.
एमआयडीसीच्या नावे सातबारे असलेल्या शेतकऱ्यांनी मला विनंती केली की नक्की एमआयडीसी बद्दल उद्योगमंत्री म्हणून तुमचं मत काय आहे, हे आपण इथल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगावं, अशा पद्धतीची विनंती आणि सूचना इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी केली. आणि त्याच भावनेतनं आपण ज्या सभेला नाव प्रबोधन सभा असं ठेवलंय, त्या प्रबोधन सभेच्या निमित्तानं राज्याचा उद्योगमंत्री म्हणून, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि विशेषतः तुमच्या सगळ्यांचा आमदार म्हणून या सभेला मी उपस्थित आहे. मी मुद्दाम उल्लेख केला की मी तुमचा आमदार आहे. मी 5 वेळा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने विधानसभेमध्ये गेलेलो आहे. त्याच्यामुळं माझ्या घरच्या माणसांचं नुकसान होणार नाही हे बाहेरच्यांपेक्षा मला चांगलं माहिती आहे. काही लोक कविता करत होते, काही लोकांनी पूर्वीचा माझा व्हिडिओ दाखवला. खरं तर अनेक 3-4 व्हिडिओ माझ्याकडे देखील आहेत की वाटद एमआयडीसीला विरोध करणाऱ्या लोकांना पोलिसांकडनं आत टाका अशी भाषणं देखील खंडाळ्याच्या नाक्यावर माझ्या बाजूला
मागील आठवड्यात ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वाटद खंडाळा येथे एमआयडीसी नको म्हणून एक सभा घेण्यात आली होती. त्याला उत्तर म्हणून पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी खंडाळा येथे सभा घेऊन शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मी कोणतेही पाऊल उचलणार नाही असं म्हणाले. तसेच काही जणांना चांगल्या कामात विघ्न आणण्याची सवय झाली आहे असा टोमणाही विरोध करणाऱ्यांना लगावलाय.
उभे राहून काही लोकांनी केली होती. ते कोण होते, काय होते, त्यांचं नाव घेऊन मला मोठं करायचं नाही, पण एखादं चांगलं काम होत असताना विघ्न कशा पद्धतीने आणायचं हे काही लोकांना चांगलं माहिती आहे. काकांचा उल्लेख मी 2 यशस्वी आंदोलनं करणारे नेते म्हणून या ठिकाणी केला. काका, राज्याच्या वतीनं मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. या प्रदूषण विरहित कारखान्याचं समर्थन करण्याचं काम आज काकांनी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून केलं, हे माझ्या दृष्टीनं आणि शासनाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. मगाशी बाळासाहेब म्हणाले की खडीचं काम पाहिजे, वाळूचं काम पाहिजे, सिमेंटचं काम पाहिजे.
बाळासाहेब, हे सगळं करण्यासाठी पहिली कंपनी आली पाहिजे. जर कंपनी आली नाही तर वाळू पण नाही, सिमेंट पण नाही आणि कोणाचीच चलती नाही. त्याच्यामुळं पहिली कंपनी आणू, ती प्रदूषण विरहित असली पाहिजे. ती कंपनी आणत असताना ती नक्की कंपनी काय आहे हे माझ्या सगळ्या जमलेल्या शेतकऱ्यांना माहिती पाहिजे. आज गैरसमज पसरवला जातो की बॉम्बची फॅक्टरी होणार आहे, काही लोक सांगतात की दारुगोळ्याची फॅक्टरी होणार आहे. खरं तर मला असं वाटतं की या सगळ्या परिसरातले लोकही सुज्ञ आहेत, शिक्षित.
शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मी वाटद खंडाळा येथे एमआयडीसी उभारणार नाही, अशी ग्वाही उद्योगमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी उपस्थितांना दिल्यानं सर्वांनी समाधान व्यक्त केलं आहे.
आणि डिफेन्स सिटी जी येते या संदर्भात शेतकऱ्यांमध्ये काही गैरसमज निर्माण झाले होते आणि म्हणून ज्यांची नावं सातबाऱ्यावर आहेत आणि जे सातबारे शेतकरी एमआयडीसीला देत आहेत त्या शेतकऱ्यांनी आज मला इथं या एमआयडीसीची माहिती सांगण्यासाठी बोलवलं होतं. आपणच बघितलं असेल की इथे स्थानिक लोक किती होती, इथल्या प्रत्येक ग्रामपंचायतीचा या एमआयडीसीच्या प्रकल्पासाठी पाठिंबा आहे. पण इथं आल्यानंतर समाधानाची बाब आहे की या जिल्ह्यामध्ये जी सगळ्यात मोठी दोन आंदोलनं झाली ते म्हणजे जयगड पेट्रो केमिकल आणि दुसरं निवळी एमआयडीसी, ती ज्यांच्या नेतृत्वाखाली झाली ती काकासाहेब मुळे देखील या प्रकल्पाच्या समर्थनार्थ आमच्या समवेत या परिसरामध्ये उपस्थित होते. ते स्वतः खंडाळ्यामध्ये राहतात, ते बाहेरचे नाही आहेत, स्वतः खंडाळ्यामध्ये राहतात. त्यांनी देखील याला पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि सगळ्यात आनंदाची बाब अशी आहे की माझ्या हातामधली आपण निवेदनं बघितलं असाल, प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीनं ही एमआयडीसी झाली पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन मला दिलंय. तरी देखील मी माझ्या भाषणात सांगितले की शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन, शेतकऱ्यांच्या सगळ्या शंका दूर करून, शेतकऱ्यांना आम्ही काय देणार आहोत, शेतकऱ्यांना आम्ही कसा फायदा मिळवून देणार आहोत, शेतकऱ्यांच्या रोजगाराचं काय आहे, शेतकऱ्यांची एकही घराची जमीन आपण संपादित करत नाही आहोत, एकही मंदिर आपण संपादित केलेलं नाही, एकही धार्मिक स्थळ आपण संपादित केलेलं नाही, नळपाणी योजनांना आपण हात लावलेला नाही. जो प्रकल्प होतोय त्याची नळपाणी योजना स्वतंत्र आपण करणार आहोत. त्याच्यानंतर जी ग्रामदेवस्था आहे ती देखील एमआयडीसीमध्ये आपण घेतलेली नाही. ज्या ठिकाणी कुठचीही शेती होत नाही, ज्या ठिकाणी शेतीला कोण जात नाही, अशा पद्धतीची जमीन ही एमआयडीसीनं ॲक्वायर करून पासथ्रू पद्धतीनं अंबानी ग्रुपला द्यायचं ठरवलेलं आहे. धीरूभाई अंबानी डिफेन्स सिटी या जागेवर होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की हा रासायनिक कारखाना नाही, हा शस्त्र बनवणारा कारखाना आहे, वेपन बनवणारा कारखाना आहे. म्हणजे याच्यामध्ये पिस्तूल बनवली जातील, AK-46, AK-47 सारख्या बंदुका बनवल्या जातील आणि त्याचा वापर आपल्या देशाच्या संरक्षणासाठी होणार आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.